नमस्कार. अ, लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर येथे तेरा जानेवारी रोजी अ, कावळ्यामध्ये अ, एक असाधारण मर्तणूक आढळून आली. अ, उदगीरमध्येच अ, हुतात्मा स्मारक उद्यान आणि महात्मा गांधी उद्यान पाण्याच्या टाकी इथं. त्यानंतर पशुसंवर्धन विभागाने त्याची तात्काळ दखल घेऊन लगेच सॅम्पल्स हे रोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे आणि निषाद हाय सिक्युरिटी लॅब भोपाळ यांना पाठवले. अठरा तारखेला त्या सॅम्पलमध्ये कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लू एव्हियन इन्फ्लुएन्झामुळे झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर अ, आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी ताबडतोब नोटिफिकेशन जारी केलं आणि त्या अंतर्गत जो भाग अ, बाधित होता म्हणजे उद्यानाचा भाग, तिथे नगर परिषदने ताबडतोब त्याला सील करून त्या ठिकाणी तो इन्फेक्शियस झोन म्हणून डिक्लेअर केला आणि दहा किलोमीटरच्या रेडियसमध्ये जे काही पक्षी व म्हणजे पोल्ट्री फार्म्स आहेत यांचे सॅम्पल्स हे पुण्याला पाठवण्यात आले. त्याच दरम्यान अ, या झोनपासून इन्फेक्टेड म्हणजे उद्यानापासून तीन किलोमीटर अंदाजे रामनगर अ, उदगीरमधलाच भाग या ठिकाणी एका अ, पळसातील कुक्कुटपालन बॅकयार्ड पोल्ट्री फार्ममध्ये अ, साधारण चौदा पक्षी अ, मृत झाल्याचे आढळून आले आणि आम्ही त्याची दखल घेऊन ताबडतोब ते पुणे आणि भोपाळला सॅम्पल्स पाठवले. काल अठ्ठावीस रोजी अठ्ठावीस जानेवारी रोजी ते सॅम्पल्स पॉझिटिव्ह आल्यामुळे परत जिल्हाधिकारी अ, यांनी अ, त्याची तातडीने दखल घेऊन अ, त्याचं नोटिफिकेशन जारी केलं. यावेळी मात्र पक्षां कावळ्यांमध्ये न होता कुक्कुट पक्षांमध्ये झाल्यामुळं हे संक्रमण अ, त्याची आम्हाला तातडीनं दखल घ्यावी लागली आणि इन्फेक्टेड झोन जो एपिसेंटर ज्या ठिकाणी हा रामनगरमध्ये अ, छोटासा घरगुती अ, पोल्ट्री त्यांनी सांभाळले होते त्या ठिकाणचे पक्षी आम्ही रात्री नोटिफिकेशन जारी झाल्यानंतर सर्व विभाग अ, जिल्ह्यातील म्हणजे महसूल, पशुसंवर्धन, त्याचबरोबर वन विभाग, नगर परिषद, अ, गट विकास अधिकारी हे त्या ठिकाणी अ, थांबून आम्ही रात्री पूर्ण आणि पशुसंवर्धन विभागाची टीम यांच्या रेस म्हणजे शीघ्र प्रकृती दल अ, अगोदरच आम्ही स्थापन केलेले आहेत. त्यानुसार त्या भागातलं कोम्बिंग ऑपरेशन करून अ, जे पक्षी आम्हाला सापडले त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हे इन्फेक्शन आढळून आलं त्या त्या पशुपालकाकडे कुक्कुटपालकाकडे अ, परत सदोतीस पक्षी होते आणि त्याच्या बाजूला चार पक्षी आम्हाला मिळाले, म्हणजे एक्केचाळीस पक्षी आम्ही ते नष्ट केले. त्याचबरोबर एक किलोमीटरचा भाग हा अ, जिल्हाधिकारी मॅडमनी इन्फेक्टेड झोन म्हणून डिक्लेअर केलेला आहे आणि त्या भागापासून दहा किलोमीटरचा एरिया परत अलर्ट झोन ज्यामध्ये सर्व्हिलन्स करून आम्ही त्याचे सॅम्पल्स परत पुन्हा लॅबोरेटरी भोपाळ आणि पुण्याला पाठवणार आहोत. तर या ठिकाणी सतर्कता म्हणून नागरिकांनी आणि पशुपालक, आम्ही त्यांची सर्व जिल्ह्यातील पशुपालकांनी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्ताकडे आपल्या पोल्ट्रीची नोंदणी मॅक्झिमम लोकांनी कुक्कुटपालकांनी केलेली आहे. परंतु जे काही कुक्कुटपालक आहेत, परसातील कुक्कुटपालन असेल किंवा कमर्शियल कुक्कुट पालक असतील, त्यांनी ताबडतोब नोंदणी करून घ्यायचे आणि जिथे कुठे असाधारण मॉर्ट मर्तणूक पक्ष्यांमध्ये आढळली तर त्वरित पशुसंवर्धन विभागाशी किंवा एकोणीसशे बासष्ट हा टोल फ्री नंबर आहे, त्या टोल फ्री नंबरवरती संपर्क साधायचा आहे किंवा नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधून ताबडतोब असाधारण मर्तणुकीबाबत सांगायचे. या रोगाबाबत कुठलीही भीती नागरिकांनी बाळगू नये किंवा अफवावर विश्वास ठेवू नये, कारण जे चिकन आणि अंडी ज्या ठिकाणी इन्फेक्शन झालेलं आहे त्या ठिकाणचे जे पक्षी आहेत ते नष्ट करण्यात आलेले आहेत, त्यांची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावलेली आहे. त्या ठिकाणी परत एकवीस दिवसासाठी तो झोन नागरिकांसाठी आणि पक्ष्यांच्या विक्री किंवा खरेदीसाठी किंवा पक्षीपालनासाठी एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये पूर्ण बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण ज्या ठिकाण जिल्ह्यातील बा बाकीच्या भागामध्ये जर आपण शिजवून चिकन किंवा उकडून अंडी खाल्ली तर सत्तर डिग्री सेल्सिअसच्या पुढे कुठलाही व्हायरस जिवंत राहत नाही. त्याच्यामुळं नागरिकांनी ह्या रोगाबद्दल किंवा चिकन आणि अंडी खाण्याबद्दल कुठलाही संशय मनात बाळगू बाळगू नये.